आपण आज जो लोकसभेच्या निवडणुकीला जो निर्णय घेतला आहे की तटकरे साहेबांना आपण मतदान करायचं आहे. मगाशी विकास शेठनी बोलले तो एक मुद्दा मला अत्यंत पसंत पडला, कारण ही शिवसेना शेठनी आपल्या कष्टाने, आपल्या कामाने, आपल्या नेतृत्वाने ही उभी केलेली शिवसेना आहे. आणि ह्या शिवसेनेच्या प्रत्येक माणसावर, या प्रत्येक लोकांवर शेठचा पण एक अधिकार होतोय की शेठ सांगतील त्यालाच तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि तो कडू असा आपण कारल्याचा रस आता प्यालोय, कारण कसं आहे की काही वेळेला असे निर्णय आपल्याला घ्यावे लागतात, कारण आपल्या नेत्यांनी जो आदेश दिल्यानंतर आपण त्याचं पालन करणं हे आपलं काम असतं. दिवसाचे 24 तास आपल्या सेवेसाठी शेठ असतात. आपल्या अडीअडचणीत, आपल्या संकटात, आपल्या सुखात, आपल्या दुःखात ते कधीही धावतात. परंतु आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपलं चिन्ह बाजूला ठेवून आपल्याला घड्याळाच्या चिन्हावर तात्पुरता आपल्याला शिक्का मारायचा आहे, कारण ती आपली आजची गरज आहे. या गरजेसाठी आणि आपल्या शेठच्या नेतृत्वासाठी पुढील येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला हा कडू कारल्याचा रस पियायचा आहे. परंतु असं पण करायचं आहे की आपण ह्याच्यातून जे शक्ती दाखवाल, ह्याच्यातून जे मताधिक्य दाखवाल, त्याची ही प्रिलिम, ही आता ही आपली पहिली परीक्षा आहे, ती जिंकून आपल्याला पुढचं मतदान, शेठचं मतदान जिंकायचं आहे. या ठिकाणी मगाशी एक मुद्दा झाला की मुस्लिम समाजाबद्दल, मुस्लिम समाजा लोकांना गैरसमज पसरवले जात आहेत. या ठिकाणी आमची एक शिवसेनेची एक मुस्लिम कमिटी आहे की शिवसेना मुस्लिम कमिटी, ही आम्ही गेल्या 6 महिन्यात वर्षभरात आम्ही ती मुस्लिम कमिटी स्थापन केली. त्या ठिकाणी आमचे अध्यक्ष अख्तर पठाण आहेत, डॉक्टर इरफान अंतुले आहेत, इक्बाल शेख चांगले आहेत, कुर्बान कनेकर आहेत, यासीन पेडेकर आहेत, शोएब पाचकर आहेत. अशा महाड पोलादपूर तालुक्याच्या प्रत्येक भागातला एक तरी मुस्लिम कार्यकर्ता जो समाजाच्या लेवलला मुस्लिम समाजाचं नेतृत्व करतोय असा कार्यकर्ता या ठिकाणी उभा आहे. लोकसंपर्कातला कार्यकर्ता आहे. गेले 22 वर्ष मी आमच्या मुस्लिम समाजात आमच्या उत्कर्ष मंडळातनं काम करतोय. कळंबे समाज आमच्या माहिती असेल की गोरगरीब जनतेची सेवा आम्ही आमच्या ट्रस्ट मार्फत करतो. जनतेच्या मनात कुठलंच काही नाही. आपण कार्यकर्त्यांनी सांगायचं आहे की आम्ही लोकांचे हे राजकारण आहे, हे राजकारण प्राचीन मध्ययुगापासून राजकारण चालू आहे. हे राजकारण असंच असतं, राजकारणामध्ये जात नसते, राजकारणामधनं काही नसतं. हे काँग्रेसवाले तुम्हाला असंच करणार, कोंबडे दाणे टाकून कोंबडे झुलवणार, तुम्हाला घाबरवणार. परंतु ह्या घाबरवणाऱ्या कुणी बळी पडू नये आणि आपल्या शेठ सारख्यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून हे आगामी इलेक्शनला तटकरे साहेबांना भरघोस मताने निवडून आणणे हेच काम आहे. यामध्ये मी आणखीन एक सांगू शकतो की त्याविषयी मी एक भाषण ऐकलं की गीते साहेब सगळ्यांना म्हणत होते की हात वरती करा आणि शपथ घ्या. मी त्या दिवशी गेलो होतो दवाखान्यात, अन्सारी डॉक्टरांची इथे कार्यकर्ता आला, तो काय झालं? तो हात दुखतायत. तो म्हणला, हात दुखतायत काय झालं म्हणजे सांगशील का नाही? तो म्हणतो काय, गीते साहेबांच्या मिटिंगला गेलो होतो तर 10 मिनिटं हात वरती करून शपथ घ्यायला लावली. तर मग काय शपथ घेतली की मला मतदान करायचं. पण तो बोलला तुम्ही बोला पाहिजे होतं की तुम्ही 6 टर्म 36 वर्ष खासदार आहात, मग तुम्ही या भागात काय केलं, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही काय? म्हणजे गीते साहेबांचा पूर्ण विश्वास लोकांवर, त्याला खात्री झाली की आपल्या लोक मतं देणार नाहीत, म्हणून गीते साहेबांनी या ठिकाणी लोकांना शपथा देत आहेत की शपथा देऊन मला तुम्ही मतं देत द्या, पण लोकांचे हात मतं दुखत आहेत आणि ते हात दुखून आता लोक उद्या बटनावर मतं <laughs> दुखऱ्या हाताने करणार नाही.